अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री मार्तंड भैरवाच्या खंडेरायाच्या या उत्सवातला सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे हा चंपाषष्ठीचा शिवरात्रोत्सव. काल आपण बघितलं असेल, काल देवाला तेलवण झालं, देवाला हळद लागली आणि आज सकाळी देवाचे घट उठले आणि ज्या उत्सव मूर्त्या पुन्हा गाभाऱ्यात ठेवून त्यांना दुग्धाभिषेक करण्यात आला. आजचा दिवस हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपण बघितलं या दिवशी मणिमल्लाचा संहार झाला आणि या दिवसाला असं विशेष असं महत्व आहे. या दिवसानिमित्त देवा भाविकांना देवाला भरीत आणि रोडगा म्हणजे छोटी भाकरी आणि भरीत, वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवला जातो. आपण बघितलं असेल की भाविकांसाठी, प्रत्येक भाविकाला महाप्रसाद मिळण्यासाठी देवस्थानच्या वतीने आपण बघितलं या ठिकाणी अन्नछत्रामध्ये पंगत आहे आणि अन्नछत्राच्या बाहेर एक मांडव, भव्य असा मांडव टाकलेला आहे, ज्या ठिकाणी भाविक बुफे पद्धतीत जेवण महाप्रसादाचं ग्रहण करून दीड हजार किलो या ठिकाणी वांगे आलेले आहेत. भाविक विविध भागातील भाविकांनी या ठिकाणी पाठवले आणि पिठाचा तर बघितलं तर आपण जवळपास ज्वारी आणि बाजरी हे सगळं मिक्स करून जवळपास तीन हजार किलो पीठ या ठिकाणी गडावर आलेलं आहे. आणि आपण या अनेक भाविक स्वतः सेवा पण देतात. काही आपण देवस्थानच्या वतीने केटरर्स नेमलेत, जेणेकरून लवकरात लवकर भाविकांना महाप्रसाद मिळून त्यांना खाली जाता.